हा आमचा शेगाव नाका आणि या नाक्यावर असणारे आणि सौंदर्यशास्त्रेच्या व्याख्येत ना बसणारे ओबडधोबड न वाचता येणारे शिल्प, ज्यामुळे पुढचा सिग्नल दिसणे मुश्किल होतो आणि हा पुढचा सिग्नल बघत असताना जो गोंधळ होतो त्यातच आमचे अतिशय प्रामाणिक वाहतूक पोलीस बांधव कधी आपल्या मोबाईलमधून फोटो काढून आपला खिसा रिकामा करतात हेच कळत नाही. हे सर्व बघून सिग्नलपेक्षाही मोठे शिल्प आपल्या महानगरपालिकेने का केले असावे हा मला पडलेला प्रश्न. कुणाची संकल्पना असावी ही आणि किती पैसा या शिल्पावर खर्च केला असेल? यापेक्षा त्याच जागेवर कमी उंचीचे एक छान लँडस्केप नक्कीच करता आले असते असे मला वाटते, ज्यामुळे डोळ्यांना पण शांत वाटले असते आणि सिग्नल पण दिसला असता. मी काही कुणी I A S अधिकारी नाही, परंतु महानगरपालिकेत असणारे अधिकारी किंवा आयुक्त यांना नाही समजेल का की नक्की रोड शिल्प कसे असावे? असे अनेक शिल्प आज अमरावतीमध्ये दिसतात ज्याचा काही एक अर्थ नाही. सौंदर्यशास्त्रीय दृष्टिकोनातून किंवा एका सुंदर शिल्प म्हणूनही कदाचित महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना स्वतःबद्दल एक गैरसमज निर्माण झाला असावा की काय, आपण हे चौक सजविलेत युरोप अमेरिकेसारखे, परंतु उलट अशा शिल्पकृतींमुळे रस्त्यावर अडथळे तयार झालेत आहे हे त्यांना कळलेच नाही.